जळगाव शहरातील छत्रपती शिवाजी नगरातील क्रांती चौकात एका मोटरसायकल अपघातात निखिल चौधरी या अल्पवयीन मुलगा गंभीर जखमी झाल्याची घटना मंगळवारी 27 मे रोजी दुपारी 2 वाजता घडली. या अपघातानंतर येथील सामाजिक कार्यकर्ते विजय बांदल यांच्यासह परिसरातील नागरिकांनी रास्ता रोको आंदोलन केला. यावेळी शहर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन वाहतुकीचा रस्ता मोकळा केला आणि आंदोलनकर्ते यांना बाजूला करून समजावून सांगितले. मात्र जोपर्यंत सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी येणार नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहील असा पवित्रा देखील स्थानिक नागरिकांना घेतला होता. दरम्यान आश्वासनानंतर या ठिकाणी गतिरोधक बसवण्याची मागणी मान्य केली. त्यानंतर येथील रास्ता रोको आंदोलन हे मागे घेण्यात आले. पहा याबाबतचा व्हिडिओ वृत्तांत.
अधिकारी लोकांपर्यंत पोहोचणार नाही का? शिवाजीनगरमध्ये एवढे छोटे मोठे ॲक्सिडेंट होत आहे, रोज गोरगरिबांना दवाखान्यात घेऊन जायला लागत आहे. ते PWDचे अधिकारी आल्याशिवाय मी रस्त्यावरनं उठणार नाही. तुम्ही बघा, आमचा आवाज तुमच्यापर्यंत आहे. तुम्ही बघा, आता पोलीस स्टेशनला फोन गेला आहे, ते आम्हाला उठवतील, मग आम्ही तेच करत राहायचे का? हा, तुम्ही पाठवा, हा पाठवा. आम्ही उठणार नाही भाऊ रस्त्यातनं, मी नाही उठणार. मी रस्त्यातनं ब्रेकर पडल्याशिवाय तरी नाही उठणार आता. पत्र नाही, असं पत्र द्यायचं आमचा जीव गेल्यावर? साहेब, पण दर टायमाला साहेब. नाही, मी काय येतो ना. नाही, मी तुमचा डिपार्टमेंट
या इथून साहेब इथे या चौकात आम्हाला चारही बाजूनी पाहिजे. हा मेन चौक आहे, इकडे येणार आहे रोड.